एका मिनिटात विचारा प्रश्न.
धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदय, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. पाच पाच वेळेस सरकारने इन्स्पेक्शन केलेलं आहे. या संदर्भातलं पाच वेळेस इन्स्पेक्शन केलेलं आहे आणि साधारणतः 1000 ते 1500 लोक आहे गेले 24 वर्षापासून, त्यांना एक रुपया सुद्धा दादा, पाच वेळेस सरकारने इन्स्पेक्शन केलेलं आहे. ह्या सिनियर कॉलेज 78 कॉलेजेस आहे, याचं सरकारने पाच वेळेस इन्स्पेक्शन केलेलं आहे आणि एक वर्षापेक्षा जास्त दिवसापासून आझाद मैदानामध्ये ते उपाशी पोटी राहता. म्हणून 1000 ते 1200 लोक आहे, यांना न्याय कधी देणार? आणि आपणच त्यांचे दाते आहात, म्हणून आपल्याला विनंती करतो का लवकर 8 दिवसाच्या आत जर हे काम झालं तर बिचारे सुखरूप आपल्या घरी जातील असं मला वाटतं.
माननीय सभापती महोदयांनाच विनंती करेन, सूचना नाही त्यांना मी सूचना करू शकत नाही की तुम्ही जरा याविषयी लक्ष घाला.
काय?
आपण मागणं येणाऱ्यांना सगळ्यांना अनुदान देतोय.
नाही, हे बघ,
पण हे आणि 24 वर्ष म्हणजे किती वर्ष झाले?
नाही नाही मंत्री सकारात्मक आहेत आणि 24 वर्षानंतर न्याय नक्की मिळेल असं खात्री मला तर वाटते. त्यामुळे मी लक्ष देण्यापेक्षा दादा, तुम्ही पैसे म्हटलं की कुठून मार्ग काढून काहीतरी प्रश्न सोडवता. मुलींच्या उच्च शिक्षणासाठी ते होईल की नाही प्रश्न होता, पण ते तुम्ही केलं सगळं. त्याच्यामुळे मला असं वाटतं याच्यात सुद्धा नक्की मार्ग. धन्यवाद.